समजलं का तुले? साक्षी म्हणतात मले. किती क्यूट दिसत नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी घालणार आहे दोन वेण्या, कारण की नववी दहावीला पण ना मी मस्तपैकी वेण्या घालायची आणि मला खूप आवडायच्या वेण्या घालायला. मी नव्हते घालीत, माझी मम्मी घालत होती, कारण की मला तेव्हा जमत नव्हत्या. पण दुसऱ्याने घातलेल्या मला आवडत पण नव्हत्या मम्मीनी, म्हणजे ते चांगल्या घालत होती, पण मला असं वाटायचं काय चांगलं नाही चांगलं नाही. तसं तर काही मला जमत नाही, पण असं दुसऱ्यांनी कोणी घातलेलं ते सहन नव्हतं होत मला. अशीच होते मी येडमी. मला सवय लागली मधून भांग पाडायची, कारण की नववी दहावीला ना आम्ही मधून भांग पाडूनच वेण्या घालायचो, त्याच्यामुळे मग मला तशीच सवय लागली. आता असा तिरपा भांग पडत नाही. नववी दहावीला फार एवढं तेल लावून वेण्या घालतो, त्याच्यामुळे हे भांग पडलाय तर हे जातच नाही आता. नाही तर मग नाही तर नाही असा भांग होता. आता फार केस धुतली, फार किती पण मागं पार वडा, पण ती मधूनच भांग पडतोय, कारण ते वळणच तेवढं सुपर फास्ट पडले. आणि रात्रंदिवस मी वेण्यांवर असायची. तर सकाळचं जसं काही वेण्या घालायच्या ना, हे वेण्या सोडायच्या आणि त्या घालायच्या, त्या सोडायच्या, हे घालायच्या, बस. पहिलं मग माझी केस बारखांडी होती ना, ज्यांना ज्यांची केस मोठ्यांनी त्यांना वेण्या घालायच्या आणि ज्यांची छोटी त्यांना ग- दोन गोंड घालायचं. मी दोन गोंड घालून त्याला रिबणी लावायची. कशी दिसत असेल मी, पण तर मी मस्त दिसत होते, एकदम क्यूट क्यूट. समजलं का तुले? साक्षी म्हणतात मले. ए मिस मॅच डेला मी हे करू शकते हे ना, म्हणजे मिस मॅच डेच्या दिवशी ना मी इकडं वे मोकळी कसं, इकडे एक वेणी. पहिली तर माझ्या क्लिपला केसांना काही क्लिपची गरज पण नव्हती, तरी म्हणजे अशी मम्मी फार नीट वेण्या घालायची का क्लिपची गरजच नव्हती, तरी मी शायनिंग म्हणून क्लिप लावायची. पाहू शकता किती क्यूट दिसते मी. समजलं का तुले? साक्षी म्हणतात मले. किती क्यूट दिसत नाही.
मी आणि दीदी आलो होतो आजीबाबांसोबत गप्पा मारायला. तर बाबा हे साडीचं चिरगुटं कापीत होते, कारण की हे रोप बांधण्यासाठी उपयुक्त पडतं. कांद्यांच्या वेळेस नाही रोप बांधायला सुतळीपेक्षा नाही चिरगुटं आपले मस्तपैकी काम देतात. तर बाबा तेच कापीत होते, कारण की बाबाचं यांचं रोप उपटायचं काम चालू होतं. आणि आई आम्हाला सांगत होती पहिल्या काळातल्या काही काही गोष्टी, ते आम्हाला लई आवडतं ऐकायला. नंतर बराच वेळ गप्पा मारल्याच्या नंतर मी आले होते शेण टाकायला शेडमध्ये.
आता झोपेतून उठलेले, मस्त आळ्या पेळ्या द्यायचं काम चालू आहे त्याचं. झोप झाली का? तो गाईज आप देख सकते मी शेडमध्ये आलेली आहे आणि मला आहे ना हे चार गायांचं शेण टाकायचे, दोन छोट्यांले आणि दोन मोठ्यांले, कारण की ओम यायच्या आधी पटकन मला शेण टाकून झालं पाहिजे, कारण तो शाळेतून आला आणि त्याला कुटी वगैरे टाकायची आणि मला मग कापायला पण जायचंय, शेंगदाणा पण फोडायची, खूप कामं राहिले माझी. चला पटकन शेण टाकून घेऊ.
दोन गाया मोठ्यांल्या आणि दोन बारकांल्या, एवढंच शेण आहे. पण ना याचं शेण दिवसभर टाकलं नाही ना मग संध्याकाळचं जास्त होतं. तर सगळं शेण टाकून घेतलं, म्हणलं ओम येईपर्यंत आहे ना सगळं शेण टाकून घेतलं, मी त्याला पण बरं वाटन, रोज रोज तोच टाकतो.
तर मित्रांनो आता मी ना हे शेणाचं घमेलं भरून घेऊन आलेली आहे. एवढं उकिरड्यामध्ये टाकून देते. एक मिनटं थांबा, मी खिशामध्ये मोबाईल ठेवते. हे पाहू शकता आमच्या उक उकिरड्याचं आहे ना एक्झॅक्ट घरासमोरच आमचा उकिरडा आहे आणि इकडं शेड आहे. तर चला आता एक घमेल टाकलेले आहे, आता लास्ट एकच घमेल राहिलेलं आहे, मग झालं मग शेण टाकून. त्याच्यानंतर मग मला आता शेंगा फोडी दे, मग मक्का पाय जाते. शकता किती मस्त क्यूट आणि दिसतंय का नाही. तुम्हाला लहानपणी हे दाखवलं होतं. आणि याचं ही मैत्रीण, याची ही काळी मैत्रीण आणि ही तांबडी, ह्या दोघी जोडीदार नाही. आणि ही गोरी आणि ही काळी, ह्या दोघी मैत्रिणी पाहू शकता कसं सेम सेम दिसतात का नाही पाहू शकता. इकडं बघ, हे मुका जनावर आहे पण सुन सकताय, पण बोल नाही बो बोलत पण आहे, पण त्यांची त्यांची वेगळी भाषा असते. जपानीज वगैरे असू शकते त्यांची भाषा. आपली भाषा कशी साधी सुधी, त्यांची एकदम बेकार भाषा आहे, है का नाही. कशी किलो आणि बघ ती पोच द्यायला सांगितलेली एक नंबर देती बाई. आता याला कुठेही खाऊ वाटलेली आहे, भूक लागलेली ह्या तांबड्याच्या मैत्रिणीला. तर मित्रांनो मी आता हे शेण टाकायला आणलेलं आहे, शेण टाकून घेते मी. पाहू शकता हे गमेल. आता माझं शेण टाकून पूर्णपणे झालेलं आहे आणि आता फक्त एकच काम राहिलेलं आहे, ते म्हणजे शेंगा फोडायचं. शेंगा फोडून झाल्याच्या त्याच्यानंतर मला मका पाहिजे. आता हे झालेलं आहे. आता आपण ना गमेल्यामध्ये ते टिपाडामध्ये नळी लावू, मग तेवढंच एक काम होईल. त्याचं गमेलं आहे ना चांगलं धुतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण शेंगा काढू. त्याच्यानंतर मग ते शेंगा काढल्याच्या नंतर मग याच्यामध्ये फोडू. हे बघा, हे पहिलं असं ओपन करायचं, ओपन केल्याच्यानंतर मग असं शेंगा काढायचं. शेंगा काढून झालं ना मग हे असं बंद करायचं आणि त्याच्यामध्ये असं लाकूड घालून ठेवायचं. पाहू शकता एवढं शेंग एवढं घमेलं फुल भरून मी शेंगा काढल्या ते. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक करायची.
आता सगळं घमेल्यावर शेंगा आणले म्हणले तेवढे फोडायच लागणार, कारण की आम्हाला पण तिकडे न्यायला लागतात आणि घरी पण लागतील. आणि कांद्यांची जर का लावायची गडबड असेल ना तर मग शेंगदाणे वगैरे लागतात, त्याच्यामुळे मम्मीने मला शेंगदाणे करून ठेवायला सांगितलं होतं. आणि हे सुपात मला पाखडतं पण येत नव्हतं, तरी पण मी आपलं थोडं थोडं करत होते. तरी पण संध्याकाळचं मम्मीला परत एकदा करावंच लागलं, कारण मला काही एवढं जमत नाही पाखडायचं. आणि ना दुसऱ्या दिवशी सकाळचं ना रॉकीला भाकर चुरून आणि त्याच्यामध्ये दूध टाकून मला द्यायचं होतं, कारण की त्याला ना एवढा मोठा झाला आहे पण त्याला भाकर चुरल्याशिवाय आणि त्याच्यात दूध टाकल्याशिवाय तो अजिबात खात नाही. पाहू शकता आता त्याची रिॲक्शन भाकर बघितल्यावर ना कसं बघतोय.
पाहू शकता तुम्ही रॉकी कसा बघत आहे. ये देखो इसमें दूध दूध है और भाकर है, तो तुम खाओगे क्या नहीं? बघा कसा जिभा चाटीतोय. थांब, तुला का दूध दूध पिऊन घेशील, त्याला थोडंसं का असं भाकरीला भिजू दे बाबा. शेण नाही. इकडे बघ रे, हा इकडे बघ, इकडे बघ. हा व्यायाम देतोय, व्यायाम करतोय बघा कसा कंटाळा आहे.
लागला का नाही खायला? ते एवढा मोठा झालाय तरी त्याला भाकर आणि दूध दिल्याशिवाय, आणि ते पण भाकर चोरून द्यायची तरच ते खात तो, तोपर्यंत तो खातच नाही. चला पटकन आता मी माझी बाकीची कामं राहिलं ती उरकून घेते. मला अजून आंघोळ करायची, मी अशीच पारुशी.
मम्मी आणि पप्पा सकाळी लवकर भेंडी तोडून आले होते आणि नंतर भरत पण होते. बऱ्याच याला ना मावा पण होता, थोडीशी धुवून घेतली होती भेंडी, बाकीची तर भरली होती. आणि इकडं दीदी पुण्याला जाणार होती, त्याच्यामुळे सगळे भाजीपाला वगैरे सगळं आणलं होतं. आणि ती एकटीच जाणार होती, मला तर फार करमायचं नाही आणि तिला पण करमायचं नाही माझ्याशिवाय. एवढ्या चॉकलेटी घेऊन चालली बघा चुपचुपके. तिला आज उपवास होता, तिने खिचडी केली होती आणि रुसली होती, काय माहिती कोणच्या कोणच्याकडं बघत पण नव्हती, बोलत पण नव्हती.
तर दीदी आता जाणार आहे पुण्याला आणि मी इथे राहणार आहे. काय माहिती मला न्यायला येते का नाही, मीटिंगमध्ये काय फैसला होतोय काय माहिती. इकडं बघ रे.
पुण्याला जाताना आम्ही कायम दोघी सोबत जातो, पण तिचं लवकर कॉलेज चालू झालं त्याच्यामुळे ती जाणार होती. आणि घरी पण कांदा लागवड होती, त्याच्यामुळे मग मी घरीच थांबले होते. म्हटलं तेवढंच थोडीशी फार मदत होईल. मग ती एकटीच निघाली होती. पुढं पिठं आणि मागं भाजीपाला होता. आणि हो रॉकीचा मित्र पाहू शकता घराला राखण बसला होता. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय मित्रांनो.